पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला आहे. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारला 40 दिवसांचा वेळ दिला होता. मात्र 40 दिवसात आरक्षण न मिळाल्यानं ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले. त्यानंतर राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं अंतरवाली सराटीमध्ये येऊन त्यांची भेट घेतली. या भेटीनंतर जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. मात्र त्याचवेळी त्यांनी सरकारला 24 डिसेंबरची डेडलाईन दिली होती. मात्र 24 डिसेंबरला देखील मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा निघू शकला नाही. आता जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीपासून मुंबईत आंदोलनाचा इशारा दिलाय. मात्र दुसरीकडे आता ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते हे पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्या विरोधात मैदानात उतरले आहेत. त्यांनी मुंबईतील जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी गृह विभाग, पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त आणि आझाद मैदान पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. श्री जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधील गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता त्याचबरोबर पोलिसांवरील हल्ले, जाळपोळ, शासकीय मालमत्तांचे नुकसान आणि मुंबईतील व्यावसायिक आस्थापना सांकेतिक भाषेत बंद पाडू अशा विविध धमक्या देणाऱ्यांना परवानगी देण्यात येऊ नये असं सदावर्ते यांनी म्हटलं आहे.